नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण सर्वांनी कधी ना कधी अनुभव घेतला असेल की काही नातेवाईकांनी, शेजारी बाहेरून गोड बोलतात आणि आपले हितचिंतक दिसतात, पण आपण त्यांच्या मनात आपल्याबद्दल द्वेष आणि कपट असतं. हे लोक समोर हसतात पण पाठीमागं आपली निंदा करतात. आपल्या प्रगतीचा त्यांना हेवा वाटतो आणि ते आपल्याला कमजोर बाजूंचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही पाहिलं असेल, जेव्हा तुम्ही आयुष्यात काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करता तेव्हा तेच लोक तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करतात, जे तुमच्या सर्वात जवळचे असतात. शेजारी तर फक्त संधी शोधत असतात की कधी तुमची एखादी चूक पकडावी आणि ती पूर्ण वस्तीत पसरवावी. हे सगळं ऐकून तुम्हाला वाटत असेल की चूक माझीच आहे, तर नाही मित्रांनो, तुमची चूक नाही, तर त्या विषारी नात्यांची आहे जे तुमच्या आजूबाजूला सापासारखे लपलेले असतात. पण काळजी करू नका, आज आपण त्यांच्याबद्दलच माहिती घेणार आहोत. एक म्हणजे प्रत्येक माणूस आधी स्वार्थ पाहत असतो. हे ऐकायला कठोर वाटू शकतं, पण हेच जीवनातील सर्वात मोठं सत्य आहे. तुम्ही कोणावर कितीही प्रेम करा, त्यांच्यासाठी काहीही करा, पण जेव्हा त्यांच्या फायद्याची गोष्ट आहे तेव्हा ते तुमच्याबद्दल आदर व्यक्त करतात, छान बोलतात. मग ते तुमचे रक्ताचे नाते असू द्या किंवा जोडीदारही असू द्या. पण जेव्हा तुमचा जवळचा स्वार्थ संपतो तेव्हा मात्र ते तुमच्यापासून दूर जातात. रक्ताची नातीच तुम्हाला धोका देतात तर जगाकडून काय अपेक्षा करावी? जोपर्यंत तुम्ही कोणाला काहीतरी देत आहात, प्रेम, पैसा, आदर किंवा सोयी, तोपर्यंत नातं टिकतं. जेव्हा तुम्ही थांबता तेव्हा दुसरी व्यक्ती लगेच बदलते. म्हणून कधीही असं समजू नका की लोक तुमच्यासोबत आहेत कारण ते तुम्हाला पसंत करतात. शक्य आहे की ते तुमच्याजवळ आहेत कारण तुम्ही त्यांच्या काहीतरी कामाचे आहात म्हणून ते तुमच्यासोबत आहात. पण जर तुम्ही आज हे समजून घेतलं नाही तर उद्या तुमच्याच कोणीतरी आपला म्हणून तुमच्या पाठीत खंजीर नक्कीच खुपसेल आणि तोपर्यंत खूप उशीर झालेला असेल. म्हणून स्वतःला जर वाचवायचं असेल तर सत्य स्वीकारायला शिका. जग भावनांनी नाही तर स्वार्थाने भरलेलं आहे आणि हेच पाहिलं तर सर्वात महत्त्वाचं तत्त्व आहे. तुमच्या प्रगतीने सर्वात आधी जळतो तो तुमचा शेजारी, कारण तो तुम्हाला रोज पाहतो. तुमचं राहणीमान, कपडे, गाडी, पाहुणे, अगदी घरातील आनंदही तो समोरून बघत असतो. पण मनात आग लागलेली असते, जलन असते. वेळ आल्यावर तुमच्याविरुद्ध वाईट पसरवलं जातं. समजा एक दिवस तुम्ही तुमच्या मेहनतीने एखादी नवीन गाडी घेतली तर तुमचं अभिनंदन करतील, पण तेच शेजारी म्हणतील की ही गाडी हप्त्यावर भेटते हे आम्ही अगोदरच ऐकलं होतं. असे खोटे मुखवटा घातलेले आणि ईर्ष्या असलेले लोक बाहेरून गोड बोलतात, पण आतून मात्र तुमच्यावर जळत असतात. आणि यामध्ये शेजारी तर एक नंबरवर असतात, कारण त्यांना तुमच्या कमकुवत बाजू माहीत असतात आणि हेच खूप मोठा धोका देतात. आणि ते तुमच्या घरातल्या बारीकसारीक गोष्टींवर खूप लक्ष ठेवून असतात. तेव्हा तुमच्या घरातील लहानसहान गोष्टी त्यांना अजिबात शेअर करू नका, सांगू तर बिलकुल नका, कारण तेच तुमचं वाईट पसरवतात.
त्यांच्याशी बोला, गप्पा मारा, पण तुमच्या घरातील रहस्य त्यांना सांगू नका. रक्ताचं नातंही तोपर्यंतच टिकतं जोपर्यंत स्वार्थ असतो. तुम्ही ऐकलं असेल की रक्ताचं नातं कधीच धोका देत नाही, पण यावर पूर्णपणे विश्वास ठेवावा असं वाटत नाही. कधीकधी रक्ताची नातीही आपल्या विरोधात जातात. नातेवाईकांचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे तुमची जोपर्यंत गरज आहे तोपर्यंत ते तुम्हाला गोड बोलतील, तुमची स्तुती करतील, पण जेव्हा तुम्ही त्यांच्याकडे पाठ फिरवाल तेव्हा हेच लोक तुमच्याविरुद्ध लोकांना वाईट सांगतात. जसं की बघा, पैसा आला तर किती बदलला आहे, संकटाच्या वेळी सोबत उभा राहतो असं म्हणत होता, परंतु आता नातं तोडून टाकलं आहे. असं वाईट वाईट तुमचं समाजामध्ये पसरवलं. आजच्या काळात जेव्हाही एखादं संकट येतं तेव्हा नातेवाईक आधी म्हणतात की आम्हाला काहीच माहिती नव्हतं, सत्य आहे की आम्ही स्वतःच खूप त्रस्त आहोत. अनेकदा हे नातं फक्त सामाजिक देखावा म्हणून राहतं. लग्न, सण किंवा समारंभामध्ये सगळे येतात, पण जेव्हाही मदतीची गरज असते तेव्हा फोनही उचलत नाहीत आणि तुम्हाला मदतही करत नाहीत. जुन्या परंपरेनुसार नात्यांना तर देव मानलं जातं, तिथे तर सर्वात जास्त धोके ही नातीच देतात. तेव्हा या नात्यांपासून आणि नातेवाईकांपासून नेहमी प्रत्येक नातेवाईकच तुमचा हितचिंतक नसतो. अनेक वेळा त्यांच्याकडून खूप मोठा धोकाही मिळतो, हे लक्षात असू द्या. जो स्वतःवर अवलंबून असतो तोच सर्वात बलवान असतो. दुसऱ्यांच्या कृपेवर जगणारा नेहमीच अपमानित होतो. अनेकदा आपण विचार करतो की जेव्हा कधी संकट येईल तेव्हा कोणीतरी नक्कीच सोबत येईल. मित्रांनो, शेजारी, कुटुंब, पण जेव्हा खरी परीक्षा येते तेव्हा त्यांना सत्य समोर येतं, कुणीच येत नाही. याच कारणांमुळे एक मंत्र नेहमी लक्षात ठेवा की कोणाकडूनही अपेक्षा ठेवू नका, कारण अपेक्षा सर्वात मोठं दुःख देतं. तर जग त्यालाच मान देतं जो स्वतःच्या पायावर उभा असतो. जर तुम्ही वारंवार मदत मागत असाल तर लोक तुम्हाला कमजोर समजू लागतात आणि जर तुम्ही तुमची लढाई स्वतः लढत असाल तर तेच लोक तुमचं कौतुक करतात. लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही यशस्वी आहात तोपर्यंत सगळे तुमच्यासोबत उभं राहतील, पण जेव्हा तुम्ही पडता तेव्हा सगळे गायब होतील आणि काही जण तर पाठीमागे तुमची निंदाही करतील. म्हणून स्वावलंबी बना. इतकं स्वतःला सक्षम बनवा की कोणाचीही गरज भासू नये, कारण आत्मनिर्भर व्यक्तीला कुणीही झुकवू शकत नाही, कोणीही तोडू शकत नाही. इतरांची मदत मिळाली तर ठीक, पण योजना नेहमीच अशी बनवा की कुणी येणारच नाही, जेणेकरून जेव्हा जग साथ सोडून जाईल तेव्हाही तुम्ही एकटे लढू शकाल. आणि हेच खरं बळ आहे स्वावलंबनाचं. दुसरं महत्त्वाचं म्हणजे मनातील गोष्टी जर दुसऱ्यांना सांगितल्या तर तुमची कमजोर बाजू इतरांना कळते.
आणि जसं म्हणतात की एकदा शब्द बाहेर पडला की तो परत घेता येत नाही. नियत बदलायला वेळ लागत नाही. आजच्या काळात अनेक लोक विचार करतात, मला कशाचीच भीती नाही, कारण माझ्याकडे लपवण्यासारखं काहीच नाही. पण हीच विचारसरणी सर्वात मोठी चुकीची आहे. तुम्ही कधी लक्ष दिलं आहे का, जेव्हाही तुम्ही तुमच्या मनातील गोष्ट एखाद्या जवळच्या व्यक्तीला सांगता, तेव्हा काही काळानंतर त्याच गोष्टी तुमच्या विरुद्ध वापरल्या जातात. तुमच्या कमजोर बाजू, तुमच्या समस्या, तुमची असुरक्षितता हे सर्व लोकांसाठी गप्पांचा विषय बनतो. म्हणून शहाणं व्हा. जे आपलं रहस्य आहे ते स्वतःपुरतंच मर्यादित ठेवा. तुम्ही विचार करता तुम्हाला काय हवं आहे, तुमची पुढची योजना काय आहे, या गोष्टीचा समोरच्या व्यक्तीला आधीच कळल्या तर तो एक तुमची थट्टा करेल किंवा तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न करेल. मनाच्या सामर्थ्याला खूप महत्त्व दिलं जातं. जो जितका कमी बोलतो तो तितकाच अधिक सुरक्षित राहतो, कारण जग शब्दांशी खेळतं आणि भावनांना तोडतं आणि विश्वासाला व्यवहार समजतो. म्हणून काही गोष्टी या तुमच्यापुरत्याच मर्यादित ठेवा, त्या समाजात आणू नका. आपल्या भावनांना आवर घालायला शिका. प्रत्येक गोष्ट प्रत्येक व्यक्तीला सांगायची गरज नसते. काही गोष्टी मनात राहिल्या तर ते अधिक चांगलं असतं, कारण प्रत्येक हसणारा चेहरा खरंच तुमचा हितचिंतक नसतो. वेळ हा सर्वात मोठा परीक्षक आहे. तोच सांगतो की कोण आपला आहे आणि कोण फक्त दिखावा करतो. जीवनात अशी अनेक नाती असतात जी बाहेरून मजबूत दिसतात, पण आतून मात्र पोकळ असतात. तेव्हा अशा नात्यांना तुमच्या जीवनामध्ये स्थानच देऊ नका. तुमच्या आजूबाजूला असे अनेक लोक असतील जे तुमच्यासोबत असतात, जेवतात, तब्येतीची चौकशी करतात, पण तेच खरं तुमच्या दुःखात साथ सोडून देतात. एक महत्त्वाची गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुमच्याकडे काही नसेल तेव्हा ते तुमच्या जवळ येणारही नाहीत. आणि जेव्हा तुम्ही त्यांना आपलं म्हणता, जोपर्यंत तुमच्याकडे पैसा आहे, ताकद आहे, प्रतिष्ठा आहे, तोपर्यंत हे नकली नातं तुम्हाला तुमचं वाटतं आणि तेही तुमच्या जवळ राहतात. पण जसा तुमचा वाईट काळ येतो तेव्हा यांचे मुखवटे उतरू लागतात आणि त्यांचे खरे चेहरे समोर येतात. तुमच्या आजारपणात कोण सोबत देतो, तुमच्या त्रासात कोणाचा फोन येतो, तुमच्या न सांगता कोण मदत करतो, हेच खरं नात्यांची खरी ओळख आहे. बाकीचे तर फक्त औपचारिकता. काही लोक फोटो काढायला येतात, खायला घेऊन येतात, पाठीमागे गप्पाही मारतात. रक्ताची नाती तर व्यवहाराने बनतात आणि खरा व्यवहार वेळेतच दिसून येतो. त्यामुळे डोळे झाकून कोणावरही विश्वास ठेवू नका. त्यांना वेळीच तपासा आणि तुमच्या आयुष्यातून त्यांना दूर करा. संघर्षात जिंकण्याची रणनीती. जेव्हा नातेवाईक, शेजारी आणि मित्र कधी तुमचे आपले नसतात, याचा अर्थ असा नाही की तुम्ही एकट्या समजदारी, सावधगिरी आणि आत्मनिर्भरता यामुळे तुम्ही प्रत्येक अडचणीचा सामना करू शकता. पहिलं पाऊल आहे की स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्ही तुमची ताकद ओळखा आणि तुमचं पाऊल मजबूत करायला शिका.
दुसऱ्यांकडून अपेक्षा करू नका. स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवा. बुद्धीवर विश्वास ठेवा. एकटे चालणं कठीण असतं यात शंका नाही, पण हीच तुमची सर्वात मोठी ताकद बनेल. दुसरं म्हणजे तुमच्या मनातील गोष्टी कोणालाही सांगू नका. रहस्य आणि गोपनीय गोष्टी सुरक्षित ठेवल्या पाहिजेत, तरच तुम्ही सुरक्षित राहाल. त्यामुळे तुमच्या योजना, तुमचं ध्येय, तुमची कमजोर बाजू फक्त तुमच्यापुरतीच मर्यादित ठेवा. सावधगिरीने राहा. आपला वेळ कुठं वाया जातोय हे पहा आणि व्यवहाराने सर्वांसोबत राहण्याचा नक्की प्रयत्न करा, जेणेकरून तुम्ही सुरक्षित राहाल आणि प्रगती कराल.